नमस्कार, मी संजय सोनवणे. आज आपण पाहणार आहोत शाळेमध्ये प्रवेश घेताना अंगणवाडी, बालवाडी किंवा इतर कक्षेमध्ये आधार कार्ड आणि जन्म दाखल्याची आवश्यकता आहे का, ते सक्तीचे आहे का, या संदर्भामध्ये आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, सध्या अंगणवाडी किंवा बालवाडी या ठिकाणी मुलांना प्रवेश देत असताना किंवा प्राथमिक शाळेमध्ये पहिलीला प्रवेश देत असताना जन्म दाखल्याचा आणि आधार कार्ड याची सक्ती केली जात आहे. जन्म दाखला आणि आधार कार्ड आणि शिक्षण याचा काय संबंध आहे याविषयी आम्ही जाणून घेण्यासाठी काही शासकीय, काही खाजगी शाळांमध्ये भेटी दिल्या, तसेच गट शिक्षण अधिकारी, जिल्हा शिक्षण अधिकारी यांच्या देखील भेटी घेतल्या. परंतु ज्यावेळेला आम्ही त्यांना भेटलो त्यावेळेला मात्र त्या ठिकाणी आम्ही चौकशी केली की आधार कार्ड आणि जन्म दाखल्याची आवश्यकता आहे का, आणि जर आधार कार्ड आणि जन्म दाखला नसेल तर त्यांना शाळेत विद्यार्थ्यांना प्रवेश मिळणार नाही का, असे विचारायला गेल्यावर तोंडी सांगतात हो आधार कार्ड सक्तीचं आहे, आधार कार्ड दिलं पाहिजे, ते आमचं UDISE वगैरे वगैरे काही क्रमांक सांगत होते. काही मुलांची गणती करताना किंवा ती पटसंख्या हे करताना चूक होणार नाही अशी काही कारणं देऊन ते आम्हाला सांगत होते की ती सक्तीचं आहे. त्या उपर आम्ही विचारलं, ठीक आहे, आपलं जर म्हणणं असेल हे सक्तीचं आहे तर आम्ही माहितीचा अधिकार अधिनियम 2005 अंतर्गत त्यांना काही प्रश्न विचारले की बाबा आधार कार्ड सक्तीचं आहे का, जन्म दाखला देणं आवश्यक आहे का, याचा लेखी विचारल्यानंतर सर्वच शाळेतील मुख्याध्यापक असतील किंवा शिक्षणाधिकारी असतील यांची वाचा बंद होते. मित्रांनो, जर लेखी विचारणा केली असताना हे अधिकारी जर सक्तीविषयी गप्प बसत असतील तर अप्रत्यक्षरित्या हे आधार कार्ड आणि जन्म दाखला सक्तीचा आहे हे ठासून का सांगत आहेत, याच्या मागील यांचा उद्देश काय आहे, याच्या मागील काही षडयंत्र तर नाही ना? आधार कार्ड मधून आमचा डाटा गोळा करून आमच्या मुलांचं काही भविष्यामध्ये येणाऱ्या पिढीचं त्यांचं जर काही ते डाटा संग्रही करून तो काही कुठं लीक तर होणार नाही ना, किंवा त्याविषयी काही सरकार म्हणून काही खाजगी कंपन्या तर याच्यामध्ये सहभागी नाहीत ना? असे अनेक प्रश्न आहेत. यासाठी आम्ही महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये, जसं धाराशिव आहे, सोलापूर आहे, पुणे आहे, सातारा आहे, पालघर आहे, रायगड आहे, या ठिकाणी वेगवेगळ्या भागामध्ये आम्ही शाळा आणि शिक्षणाधिकाऱ्यांना माहितीचा अधिकार देऊन विचारणा केली. परंतु मित्रांनो, सगळ्यांचं उत्तर जवळपास एकच आहे. सुरुवातीला तोंडी विचारलं की बंधनकारक आहे म्हणून सांगतात, सक्तीचा आहे म्हणतात, परंतु ज्या वेळेला अर्ज लेखी दिला जातो त्यावेळेला मात्र ते मूग गिळून बसतात आणि माहितीच्या अधिकारामध्ये महिना होऊन गेला तरी देखील माहिती देत नाहीत. काही काही तर प्रकरणं अपिलामध्ये गेल्यावरती त्यांनी माहिती देण्याचं तसदी घेतलेली आहे. पण ते उत्तर काय देतात? तुम्ही तुमचे मुलं आणून शाळेत घालू शकता, विना आधार कार्ड देऊ शकता, परंतु आम्ही तेच विचारलं, जे तुम्ही आता तोंडी बोलताय तर ते आम्हाला तुम्ही कागदावरती द्या, शासन निर्णय द्या, शासनाचं गॅजेट द्या की बाबा बंधनकारक आहे म्हणून. पण असं कुठलंही त्यांच्याकडं राजपत्र किंवा शासन निर्णय नाही, तरी देखील हे सगळं तोंडी व्हॉट्सअपद्वारे सांगितलं जातं की बाबा आम्हाला वरून दबाव आहे. नेमकं वरून म्हणजे कुठून दबाव आहे? तर शालेय शिक्षण आणि क्रीडा विभाग किंवा शिक्षण संचालक मंडळ जे असतं त्यांच्याकडून हा दबाव आहे. मग शालेय क्रीडा शिक्षण मंडळाचा याच्यामध्ये काय इंटरेस्ट आहे आधार कार्ड सक्ती करण्यामागचा, हा देखील विषय जाणून घेणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, जे विद्यार्थ्यांचे आई वडील आहेत हे तर गुलामासारखे त्या शाळेत जाऊन विचारत नाहीतच. गुलाम असल्यासारखं त्यांना वाटतं आपण स्वतंत्र आहोत, आपल्याला काहीतरी अधिकार आहेत, हे सर्व लोकसेवक आहेत, आपण या देशाचे मालक आहोत, याचा विसर पडलेला आहे. परंतु एकही जनता नागरिक असा जबाब विचारायला आपल्या विद्यार्थ्यांच्या वतीनं शाळेत जात नाही. उलट ती कुत्र्यानं गोंडा गोळ्यासारखं त्या मुख्याध्यापकांना अगर वर्ग शिक्षकांना सांगितलं, त्यानं सांगायच्या अगोदर आधार कार्ड काढून देतात. याच्यापेक्षा दुर्दशा काय असेल या देशाची? जे शिक्षण आपल्याला भविष्याचं एक कर्ता पुरुष, डोळस पुरुष निर्माण करण्याचं एक माध्यम आहे आणि त्यासाठी मात्र आम्ही त्यांचे आई वडील म्हणून नेहमी त्यांच्या पुढं, मी म्हणणार नाही त्यांच्या पुढे जाऊन तुम्ही अर्वाच्य भाषेमध्ये बोला, परंतु जे काय असेल ते तुम्ही त्यांना विचारू शकता. बाबा हे आधार कार्डचा काय, हे शिक्षणाने आधार कार्डचा काय संबंध आहे? हे युनिक आयडीचं घेऊन काय करणार आहोत आम्ही? युनिक आयडी कशासाठी पाहिजे? ती तुमच्या व्यवस्थेसाठी.
तुम्हाला जर व्यवस्था हाताळता येत नसेल तर नोकऱ्या सोडा, परंतु तुमच्या पगारी घट्ट करून जनतेच्या पैशावर, करावर तुमचा पगार केला जातो आणि त्यांनाच तुम्ही कामाला लावताय आणि त्यांचा डाटा घेऊन तुम्ही कुणाला विकणार आहात का? असे प्रश्न उभे राहतात. त्यामुळे तुमच्याकडे काही शासन निर्णय आहे का, तर ते अजिबात देत नाहीयेत. आणि त्यांनी लेखी सांगितलंय की कुठेही आधार कार्डची सक्ती नाहीये, परंतु ज्या वेळेला तोंडी विचारतात त्यावेळेला सगळ्यांना सांगतात, पण कोणताही गुलाम पालक आई वडील ते विचारत नाहीयेत. त्यामुळे आम्हाला हा महाराष्ट्रभर विचारावं लागलं आणि त्यातून महाराष्ट्र सरकारचा खोटारडेपणा समोर आलेला आहे. आणि त्यांनी आधार कार्ड किंवा जन्मदाखला याची आवश्यकता नाही असं तोंडी सांगितलंय, परंतु त्यांनी लेखी देण्यास त्यांच्याकडे कुठलाही कागद उपलब्ध नाही आहे. आणि आम्ही ज्या वेळेला माहिती अधिकारामध्ये अपिलात गेलो त्यावेळेला ते आता बंधनकारक होत आहे, ते आम्हाला लेखी देखील देत आहेत आणि काही ठिकाणी दिलेलं आहे. म्हणून एवढंच सांगावं वाटतं की जर आपण एखाद्या विद्यार्थ्यांचे पालक आईवडील असाल तर कृपा करून शाळेमध्ये कोणतेही डॉक्युमेंट मागू देत त्याच्या अगोदर विचारणा करा. एकदम ते कामाला ठेवलेल्या गड्यासारखं हांजी हांजी करून लगेच देऊ नका. त्याचा काही वापर गैरवापर होणार आहे का याचा थोडा विचार करा. बस एवढंच सांगणं आहे की आधार कार्ड आणि जन्मदाखला हे शाळेमध्ये देणं बंधनकारक नाही आहे. हे सर्व जनतेने समजून घेण्याची गरज आहे. कोणत्याही शासकीय लाभासाठी देखील आधार कार्डची आवश्यकता नाही. एवढं असताना देखील जर आपण आधार कार्ड देत असाल तर आपल्याला ही गुलामाची परंपरा लखलाभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.